नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती आज परत मी तुम्हाला एका हरभऱ्याच्या प्लॉटवरती घेऊन आलेलो आहे. हरभऱ्याचा प्लॉट आपल्या समोर आहे. या ठिकाणी आपण शेतकऱ्यांनी कशा पद्धत, आता बघा मिशन समृद्धी हे माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञान ज्ञानावर काम करतं, पण या ठिकाणी दादांनी हे माहिती मार्गदर्शन काही याच्याशी काही घेणं देणं नाही, पण मधुकर दादांचा रिझल्ट आपण बघितला तर मागच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या हरभऱ्यांचा रिझल्ट आपण बघितला होता आणि यांचा रिझल्ट पाहून दादांनी कशा पद्धतीने भरोसा ठेवला आणि जे काही खर्च आणि जैविक औषधांसाठी केला, कशासाठी केला, कोणत्या प्रोडक्ट त्यांनी वापरले आणि कसा रिझल्ट राहिला, आपण हे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गजानन गणपत मिस्की, राहणार जवखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आता मला एक सांगा, मिशन समृद्धीचा तुमचा संबंध कसा आला?
व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं, यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं आणि नंतर तुम्ही संपर्क केला आणि एक दिवस मधुकर दादांसोबत तुम्ही देवाजी सरांच्या दुकानावरती गेला होता, बरोबर?
हम्म, हम्म. हो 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 बरोबर.
तर तेव्हा नेमका तो किस्सा काय होता, यांनी तुम्हाला सांगितलं का तुम्ही स्वतःहून गेला होता?
नाही, यांनाच सांगितलं मला, चला म्हणे.
हां हां,
त्याचा हरभरा पाहिलं पाहिलं प्रत्यक्ष, पण मला चांगलं सुधारणा वाटली फळामध्ये, आपल्या फुलधारणामध्ये.
अच्छा अच्छा
त्याच्यामुळं मी आपण भरोसा ठेवला त्याच्या त्याच्यावरच ठेवला. पण आपण फवारलं तर आप
अच्छा. मग मला एक सांगा, आता जे तुम्हाला काही औषधी जे काही जैविक सांगितले गेलेली आहे, तर आतापर्यंत याच्यावरती अगोदर हे फवारण्या घ्यायच्या अगोदर किती फवारण्या तुमच्या झाल्या?
एकच होईल.
त्याच्या अगोदर एक, आणि ही फवारणी जी तुम्हाला सांगितली गेली मिशन समृद्धी अंतर्गत ती एक, अशा दोनच फवारण्या झाल्या, तीन फवारण्या झाल्या.
एक. हम्म. हा, तीन तीन झाल्या सर, आपल्या दोन झाल्या या.
हां, म्हणजे आपल्या दोन झाल्या आणि मी ती एक झाली.
हम्म. दोन झाल्या, ती एक. हम्म.
तर या दोन फवारण्यामध्ये काय रिझल्ट वाटतोय आता सध्या?
एक एक खूप शंभर टक्के रिझल्ट वाटला मला.
म्हणजे हे कशाहून दाखवू शकतो आपण की रिझल्ट हा कशाहून दाखवू शकतो? तुम्ही तुलना कशी केली की याचा रिझल्ट आलाय म्हणून?
म्हणजे कारण की पहिला मारलं ना आपण तर म्हणा असं रिझल्ट भेटला नाही.
हां हां,
भारी बुरशीनाशक वापरलं तरी बी रिझल्ट नाही आला.
अच्छा.
पण हे वापरल्यामुळं फळ म- फळ आपलं फुलधारणा बी जास्त वाटली आणि एकदम क्वालिटी बी एकदम जबरदस्त आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, जेव्हा यांनी सुरुवातीला पहिली फवारणी काढली होती तेव्हा यांनी जवळपास साडेतेराशे रुपयाचं एक सेपरेट बुरशीनाशक आणलं होतं आणि त्याचं त्याने फवारणी केली, रिझल्ट त्यांना भेटला नाही. त्याच्यानंतर दादांचा त्यांनी अनुभव बघितला, रिझल्ट बघितला, यांचा स्वतःचा प्लॉट बघितला आणि यांच्यासोबत हे देवाजी सरांकडे गेले होते. तिथून यांनी कोणतं कोणतं औषध घेतलं होतं तुम्ही?
लेक्सा आणि quality H, quality H First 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 हम्म, हम्म.
हां, Lexa, quality H आणि बुरशीनाशक म्हणून फॉस्टॅक, असे तुम्ही दोन फवारण्या काढल्या होत्या, बरोबर? तर या दोन फवारण्यांमध्ये शेतकरी बांधवांनो, परत मी एकदा तुम्हाला दाखवतो. हा इथून जिथं मी उभा आहे इथून इकडे यांचा प्लॉट आहे आणि जिथं मी उभा आहे इकडून इकडे हा दुसऱ्यांचा प्लॉट आहे, हा त्यांच्याच नातलगांचा पण दुसऱ्यांचा आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो इकडं फुलधारणाच नाही आहे किंवा याला हे जे आता मागच्या दोन चार दिवसापासून धुकं पडतं याचा खूप मोठा फटका या हरभरा पिकाला बसलेला आहे. आणि इकडं जर बघितलं आपण दादांकडे तर फक्त फुलं आणि फुलंच चमकत आहे.
पाणीही सेम आहे, एकाच दिवशी पेरलेला हरभरा, बरोबर ना दादा?
बरोबर.
म्हणजे हा हरभरा आणि हा हरभरा एकाच दिवशी पेरलेला आहे.
एकाच दिवशी.
तुमची व्हरायटी कोणती?
अं, विराट.
ही विराट आणि ही
अं, डॉलर बी आणि विराट बी. आपला डॉलर बी आणि विराट बी.
इकडे तुमचं पण डॉलर आणि विराट आहे आणि यांचं पण डॉलर आणि विराट आहे, दोन्ही एकाच दिवशी पेरलेलं आहे.
हो, विराट आहे. एकाच दिवशी.
बघा पाणी सुद्धा सारखेच दिलेले जवळ, पाणी सुद्धा सारखेच आहे.
बरोबर, सारखेच सारखेच.
त्याच्यानंतर एकाच दिवशी पेरलेलं आहे, पण फरक आपण पाहू शकतो इकडे फुलांमध्ये कसा दिसतोय, इकडे बघू शकतो, इकडे फुलंच नाही आहेत. या दोन्ही गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो. तर मला एक सांगा सर, लोक जैविकवरती विश्वास ठेवत नाही, तुमचा तरी होता का?
आपला बी नव्हता, पण प्रत्यक्ष मी जाऊन बघितलं, पण एक नंबर मला रिझल्ट वाटला.
अच्छा, आता सध्या तुमचे रिझल्ट पाहून किती शेतकऱ्यांनी वापरले बरं?
अं, तर आपलंच पाहून सनी दोघा जणांनी आणलं सर.
दोघा जणांनी आणलं, त्यांनी पण वापरलंय, त्यांनी आता एक एक फवारणी काढली आहे, म्हणजे त्याचा रिझल्ट वगैरे काय दिसला की नाही अजून?
हम्म. त्यानं वापरलं. हा, एक एक झाली. नाही तर आता कमी अजून, पण बरं आहे. फुलं चांगली धरली त्यानं मी.
फुलं चांगले धरलेले आहेत.
हम्म.
आता हे कोण आहे? तुमचे कोण आहेत?
हे पाहुणेची.
हे तुमचे पाहुणे आहेत.
हम्म.
दादा तुम्ही पण आता हे तुम्ही लाईव्ह तुमच्या डोळ्यासमोर आहे, हे तर समजा मी बोलतोय शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी, दादांचा अनुभव आहे, पण तुम्ही या प्लॉटवर नवीन आहात, तुम्हाला काय वाटतंय?
हां, नाही, फरक शंभर टक्के फरक आहेच ना त्याच्यात.
म्हणजे फुलांमध्ये पण फरक आहे,
फुलं म्हणजे शंभर टक्के फुल धरलं ना, आणि त्याच्यावर असं बुरशीसारखं फुल नाहीच आहे याच्यात, बा बाकीचं बुरशीसारखं फुल दिसू राहिलं वेगळं प्रकार, आणि हे टवटवीत फुल आणि संख्या पण भरपूर आहे त्याची, मोडल्या येत नाही अशी संख्या आहे त्याची.
इकडे वेगळा प्रकार दिसतोय, इकडे टवटवीत दिसतंय आणि संख्या भरमसाठ आहे. सर मला एक सांगा, आता सध्या आपल्या भागामध्ये धुकं खूप मोठ्या प्रमाणामध्ये, आता बघा दहा वाजलेले आहेत, मकर संक्रांत आजचे दहा वाजलेले, सणासुदीचे दिवस आहेत, अजूनही धुकं आपण बघू शकतो.
हो हो, आहे.
मागच्या दहा बारा म्हणजे पाच सहा दिवसापासून धुका हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय, पण फुल ड्रॉपिंगचा प्रकार दिसतोय का कुठे?
नाही नाही, ड्रॉप
नाही नाही
फुलगळ होताना दिसतोय का?
झालंच नाही सर फुल.
म्हणजे असं माल धरून पडलं तर माल धरूनच पडणार, त्याशिवाय तसं फुल आपल्याला पडताना दिसलेलं नाहीये.
नाही नाही.
हा सुद्धा फायदा मित्रांनो या फवारणीचा झालाय. दादा मला तुमच्याकडनं ऐकायचं आहे की जैविक फवारण्यांचा जास्त खर्च होतो की रासायनिकचा?
रासायनिकच्या.
बरं, रासायनिक फवारणी घेऊन जसा पाहिजे तसा रिझल्ट भेटायला लागलाय का आता?
नाही नाही भेटत सर.
आणि जे आपण आता जैविक केलेलं आहे त्याचा रिझल्ट बघा.
हम्म. एक नंबर, शंभर टक्के रिझल्ट.
बघा शेतकरी बांधवांनो, यांचा रिझल्ट पाहून यांनी स्वतः कांदा पण लागवड केलेला आहे. कांदा किती आहे सर तुमचा?
पाऊण एकरी सर.
पाऊण एकर कांद्यासाठी पहिल्यापासून ट्रीटमेंट घेण्याचं यांनी ठरवलं आणि काल पहिली आळवणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. कशाची केली आहे सर?
हेच आपलं प्रोटेक्शन.
प्रोटेक्शन, जे आपलं जैविक बुरशीनाशक आहे, तर ते जैविक प्रोटेक्शन यांनी बुरशीनाशक सोडलं, त्याचा सुद्धा आपण अनुभव हा बघणार आहे पुढच्या वेळेस.
हा, जैविक जैविक.
तुम्हाला मी यांचाच अनुभव हा यांच्या कांदा पिकासाठी सुद्धा दाखवणार आहे. पण आज आपण बोलतोय फक्त हरभरा पिकासाठी. सर समाधानी आहात मग या सगळ्या काही गोष्टी?
समाधान एक नंबर, एक नंबर समाधान सर, कारण की फुलं पाहूनच.
बरं बघा शेतकरी बांधवांना अजून महत्त्वाची गोष्ट सांगतोय, मिशन समृद्धी. बरं तुम्ही यांच्याकडनं आलात ना मधुकर दादा, आपण तुमचा व्हिडिओ बघितला, तुमचा रिझल्ट बघितला, शेतकऱ्यांनी खूप चांगले प्रतिसाद तुमच्या व्हिडिओला दिलाय.
हो.
आता तुम्ही यांना सांगा म्हणून असं काही आम्ही दाखवलं गेलं होतं तुम्हाला?
नाही.
दादा तुम्ही स्वतः यांच्या प्लॉटवर गेले होते का यांनी तुम्हाला बोलवलं होतं?
मी मी स्वतः गेलो होतो.
बरं, यांनी औषधी घेतलं, तुम्हाला काही कमिशन दिलं गेलं?
नाही नाही कमिशन गिमिशन काही
नाही. नाही.
बघा शेतकरी बांधवांनो, आज मार्केटमध्ये हाच खूप लोचा होतोय, खूप मोठा घोळ होतोय. थोडासा रिझल्ट आला की त्याला कमिशनचं आमिष दाखवलं जातं आणि नंतर लोकांना मार्केटिंग करा असं सांगितलं जातं. पण या ठिकाणी तुमच्यासोबत असं काही झालंय?
नाही. नाही, मार्केटिंगही करायचा विषय नाही आणि कमिशनचाही विषय नाही.
कमिशनचा विषय आहे का? जे आहे ते लाईव्ह तुमच्या डोळ्यासमोर आहे. असं नाही की उद्या सर याला कमिशन देत आहे म्हणून तुम्ही मार्केटिंग करत फिरा. सर तुम्ही दोन तीन लोकांना सांगितलंय, तुम्हाला काही कमिशन मिळालंय?
नाही सर.
म्हणजे कमिशनसाठी आपण काम करतो का खरंच शेतकऱ्यांसाठी काम करतोय?
शेतकऱ्यासाठी करायचं सर काम.
म्हणजे जे आपण करतोय, जे आपल्याला रिझल्ट आले तेच फक्त आपण प्रामाणिकपणे सांगण्याचं काम आपण करू राहिलो.
हो, ते शेतकऱ्याला बी पाहिजे, बाकीच्या याला बी आले पाहिजे. हो, बरोबर आहे सर.
कारण असं जर केलं तर शेतकरी पुढे जाऊ शकेल.
शकतो शकतो.
सर आता मार्केटमध्ये खूप सारे लोक फिरतात आहे, कन्सल्टंट फिरतात आहे, दुकानदार सुद्धा फिरतात आहे आणि आज हव्या नको त्या औषधी शेतकऱ्यांना दिल्या जात आहे. पण त्याचा बेनिफिट आणि मिशन समृद्धी आणि त्याच्यामध्ये खूप सारं अंतर तुम्हाला दिसलं असेल. आता जे पाहिजे तेच आपल्या पिकाला सुचवलं जातं, कंपनीशी काही घेणं देणं पडत नाही.
लय अंतर लय.
सर हेलेक्सा कधी पाहिलं होतं याच्या अगोदर?
काहीच नाही, काही विषय
नाही सर,
नाही.
पण तरी सुद्धा तुम्ही वापरला असेल अनुभव तुम्ही घेतलेला आहे.
पाहिलंच नाही. हो. हम्म.
दाखवा एकदा एक मिनिट. हे बघा, हातात आहे म्हणजे असं नाहीये की फक्त दाखवण्यासाठीच ठेवलंय, वापरलेलं आहे पूर्णपणे. खाली डब्बा आहे तिथं परत हातात घेऊन ठेवलंय फक्त दाखवण्यासाठी.
हम्म.
आशातला सुद्धा काही भाग नाही, मार्केटिंग करणे हा भाग नाहीच. आज काही औषधी त्यांच्या तिकडे खाली पडलेले आहेत म्हणून तिकडे जाऊन घेऊन आता येता नाही आलं, पण जे आहे जे होतं सोबत ते तुम्हाला दाखवणं सुरू आहे. यांनी सर आता दोन फवारणी आपल्या झाल्या, तर पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही लेक्सा क्वालिटी आणि फॉस्टॅग घेतलं होतं.
झाले सर. क्वालिटी. हो,
दुसऱ्यामध्ये
तेच घेतलं सर डबल.
काही लोक म्हणतात सर परत तेच तेच औषध काम करेल का, तुम्हाला काय वाटते?
नाही, डबल मारलं सर तर पहिल्या वेळेस मारला आपण तर फुलधारणा कमी होती. डबल मारलं तर शंभर टक्के फुलं जास्त लागली.
म्हणजे नाही, पण काही लोक म्हणतात सर तेच तेच औषध परत काम करत नाही, असं तुम्हाला वाटतंय का?
नाही. नाही, काम नसतं केलं ते फुलं लागली.
नाही लागलीच नसते सर फुलं.
लागलेच नसते ना.
हम्म.
म्हणजे आपल्याला औषध बदलायची गरज आहे का?
नाही.
नाही.
बरं आपण तुमच्या कांद्या पिकावरती औषध वेगळे घेतलेत का?
नाही.
तुम्हाला याचीच फवारणी सांगितली, लेक्सा क्वालिटी प्लस फॉस्टॅग याचीच फवारणी सांगितली आहे.
हो हो हो, लेक्सा. हम्म. हो हो, तेच तेच.
म्हणजे आपल्या कांद्या पिकावर पण तेच, हरभरा पिकावर पण तेच आणि मिरची पिकावर सुद्धा हेच चालतं.
हम्म. तेच.
आणि कोणतंही पीक घेतलं शेतकरी बांधवांनो तरी सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीचे रिझल्ट, म्हणून वेगवेगळ्या खर्चात जाऊ नका. आणि मी यांना प्रोडक्ट दिला असता सुरुवातीला, हे याचा रिझल्ट आला असता, यांचा विश्वास मी जिंकला असता, यांना मी पुढे महागातलं बी प्रोडक्ट सांगितलं असतं, त्यांनी घेतलं असतं. पण विनाकारण आपल्या शेतकऱ्यांचा खर्च हा वाढवायचा नाही आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचे रिझल्ट या ठिकाणी शेतकऱ्यांचे रिझल्ट पाहू शकता. एक फवारणी दोन फवारणी करून तुम्ही स्वतः रिझल्ट घेऊ शकता. शेतकऱ्यांचं समाधान आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि आता देवाजी सरांसोबत मी दोन मिनिटं बोलणार आहे. या देवाजी सर, देवाजी सर तुमचं नाव सांगा एकदा.
देवाजी दामोदर चौधरी, राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तुमचा मेन व्यवसाय कशाचा आहे?
वजन काट्याचा.
वजन काट्याचा. आणि तुम्ही पार्ट टाइम म्हणून हा व्यवसाय करता, कारण तुमच्याकडे हेच शेतकरी काट्यांचा काटा घेण्यासाठी येतात, म्हणून तुम्ही पार्ट टाइमसाठी हा व्यवसाय करत आहात, बरोबर?
काटे घेणे. बरोबर.
आता हे जेव्हा शेतकरी तुमच्याकडे आले होते, यांनी का औषधी तुमच्याकडनं घेतल्या, तर यांच्या किती फवारण्या झालेल्या आहेत?
दोन फवारणी झाले.
आता हे आमच्यापेक्षा तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगू शकता. यांनी पहिली फवारणी कोणती घेतली
क्वालिटी लेक्सा आणि फॉस्टॅग तीच सेम.
आणि दुसरी फवारणी सर किती दिवसाच्या अंतराने घेतली?
दहा दिवसाच्या.
दहा दिवसाच्या अंतराने तुम्ही दोन फवारण्या काढल्या. बरं, यांचे जे काही खर्च आहे तो आता दादांनी सांगितलं तो खूप कमी झालेला आहे. पण आतापर्यंत आपण ज्या ज्या शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून लेक्सा क्वालिटी प्लस फ्लॉस्टॅक गेलेला आहेत, अशा किती शेतकरी आहेत तुमच्याकडे?
हम्म. असे आता सांगता येणार नाही सर, भरपूर झाले. कारण अं, पन्नास साठ तर म, असं क्वांटिटीमध्ये सांगायचं तर पन्नास साठ तर नक्कीच आहे.
लई क्वांटिटी वाढली सर.
बघा शेतकरी बांधवांनो, मधुकर भाऊ आले होते, मधुकर भाऊंच्या माध्यमातून दादा आले आणि दादाच्याच माध्यमातून दादासुद्धा आले होते. दादा तुमचं नाव सांगा बरं एकदा.
संजय उत्तमराव आंबोरे.
तुम्ही पण इथलेच आहे, तुम्ही सुद्धा याचं फवारणी काढली, तुमचा काय अनुभव राहिला?
हो हो घेतलेला. एकदम बेस्ट असाच अनुभव आहे आपला जातात.
बघा शेतकरी बांधवांनो, ह्यांनी सुद्धा यांचं बघून यांच्या प्लॉटवरती आले की खरंच यांना काय रिझल्ट आला आणि माझा काय रिझल्ट आहे. तर या ठिकाणी आता दादा जे आहेत यांचे पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यांचे पण तुम्हाला मी अनुभव दाखवतो. फक्त सांगायचं म्हणून सांगायचं नाही, हे तर दाखवायचं पण आहे, जे आहे ते लाईव्ह दाखवायचं आहे. तर तुम्ही समाधानी आहात सर?
सर एक एक नंबर समाधानी सर.
शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे, पण असं कोणी नाराज झालं आहे?
हे एक शंभर टक्के. नाही नाही, हरभराच्या पिकावरती तर कोणीच नाराज नाही सर, कोणीच नाराज.
कोणत्याही शेतकरी कोणीच नाराज नाही आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांचे लाईव्ह एक्झाम्पल आपण या ठिकाणी बघतोय. हे ज्या ठिकाणी उभे या ठिकाणी हा यांचा प्लॉट आहे. कशा पद्धतीने फुलं लागलेले आहेत आपण या ठिकाणी बघू शकतो. परत एकदा हा पूर्ण प्लॉट यांचा. सर प्लॉट किती आहे आपला?
सव्वा एकर.
सव्वा एकराचा प्लॉट आहे. हा पूर्ण प्लॉटमध्ये इथून तिथून तुम्हाला सारखेच फुलं दिसतील, एकच क्वालिटी दिसेल. आणि जर आपण याच प्लॉटमध्ये बघितलं इकडे तर या ठिकाणी हा प्लॉट बघू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला कुठेच फुलं जे आहे ते दिसणार नाही आहे. घाटे पण एकदम तुरळक पद्धतीने लागलेले आहे. याला खूप मोठा डॅमेज, खूप मोठा फटका बसलेला आहे बघा या ठिकाणी. परत एकदा पुढे जाऊन दाखवतो, इथून तुम्हाला अजून क्लिअर कळेल. हे बघा दोन्ही प्लॉटमध्ये फरक बघा. फुलांची संख्या बघा इकडे, जिकडे फवारलेले आहे तिकडे फुलांची संख्या बघा, जिकडे फवारलेले नाही तिकडे फुलांची संख्या बघा. कशा पद्धतीने हे रिझल्ट आहेत. कसा वाटतोय हा रिझल्ट प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, जेणेकरून उत्साह वाढेल मित्रांनो. पुढे अजून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येता येईल. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.